पाऊस सुरू झाल्यापासून नगर शहरात दिवस रात्र विजेचा लपंडाव चालू असतो, तो त्वरित थांबवा असे निवेदन भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने स्टेशन रोडवरील महावितरण कार्यालयात कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब कुमावत यांना देण्यात आले. यावेळी युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, उपाध्यक्ष अजित कोतकर, विशाल शितोळे, आदेश गायकवाड, अमोल थोरात, श्रेयस नराल आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. विजेच्या लपंडावामुळे नागरिकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागते. रात्री अपरात्री विजेचा पुरवठा खंडित होऊन वीज पुरवठा लवकर सुरळीत होत नाही. महावितरणला फोन लावला असता फोन उचलला जात नाही. यामुळे शहरातील नागरिकांना अतोनात मानसिक त्रास सहन करावा लागतो असे निवेदनात म्हटले आहे. तरी यावर लवकर उपाययोजना करून नागरिकांना त्रासमुक्त करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली. आणि जर यावर कार्यवाही केली नाही तर भारतीय जनता युवा मोर्चा आपल्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करेल असा इशारा यावेळी बोचुघोळ यांनी दिला.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.